मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी ती म्हणजे पुलाची तुळई उभारण्यासाठी मध्य रेल्वेवर ब्लॉक घेण्यात येतोय. लोकलच्या वेळापत्रकात शनिवारी रात्री बदल करण्यात आलेले आहेत. मध्य रेल्वेवरील ठाणे स्थानकावर पादचारी पुलाची तुळई उभारण्यासाठी वाहतूक ब्लॉक घेण्यात येणार आहे. शनिवारी रात्री साडेदहा ते पहाटे साडेचार वाजेपर्यंत सहा तासांचा ट्रान्स हार्बर मार्ग आणि सहाव्या मार्गिकेवर ब्लॉक असेल. त्यामुळे लोकल वेळापत्रकात बदल करण्यात आलेला आहे. ट्रान्स हार्बर मार्गावरील कोपरखैरणे ते ठाणे अप आणि डाऊन आणि मुख्य मार्गिकेच्या दिवा ते मुलुंड सहाव्या मार्गावर ब्लॉक घेण्यात येणार आहे आणि या ब्लॉकमुळे सहाव्या मार्गावरील चालवण्यात येणाऱ्या रेल्वे गाड्या कल्याण दिवा ते मुलुंड विद्याविहार स्थानकादरम्यान अप जलद मार्गावर वळवण्यात येणार आहे.